लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना असे खूप सारे असे लाभार्थी आहेत की ज्यांना फक्त आणि फक्त एप्रिलचाच हप्ता आलेला नाही. बघा, एप्रिलचा हप्ता म्हणजे 10वा हप्ता. हा जो 10वा हप्ता होता त्यांना येणे अपेक्षित होता, परंतु त्यांना काही कारणास्तव आलेला नाही. पण अजूनही बऱ्याचशा लाभार्थ्यांना मी काल पण पाहिलं आहे कमेंट्समध्ये ते फ्रिक्वेंटली विचारत आहेत की आम्हाला त्यासाठी काय करावं लागेल किंवा कोणतं कारण आहे, ते कारणच आम्हाला समजत नाही, म्हणजे एप्रिलचा 10वा हप्ता न मिळाल्याचं. सर्वात महत्त्वाचं, व्हिडिओच्या सुरुवातीला मी प्रथम तुम्हाला हे सांगतो आहे की आपल्याला 11व्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं नाही. ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस मी तुम्हाला खात्रीलायक आणि सर्वात अगोदर अपडेट देईल, काळजी करू नका. मुद्दा आहे या व्हिडिओमध्ये फक्त मी त्याचबद्दल बोलणार आहे की फक्त जर एप्रिलचाच हप्ता आला नसेल तर त्याचं कारण काय आहे. आणि मी तुम्हाला एवढं मात्र खात्रीशीर सांगतो, जे कारण मी सांगालो त्याच्यापैकीच एक कारण असणार आहे, वेगळं कारण नसणार, हेही मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगालो. मग पटपट तुम्हाला जरा आता माहिती सांगतो. पहिला मुद्दा मी क्रमवाईज सांगणार आहे बघा तुम्हाला की यापूर्वी तुम्हाला हप्ते मिळालेले हवे होते, म्हणजे यापूर्वी तुम्हाला जर हप्ते मिळाले असतील तरच तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. म्हणजे मी हा व्हिडिओ, त्यामुळे मी टायटलच असं लावलेलं आहे व्हिडिओला की फक्त एप्रिलचा हप्ता आला नाही त्यासाठी काय करावे. मग यापूर्वी हप्ते आलेले पाहिजे तुम्हाला, हे लक्षात ठेवा, म्हणजे हप्ते मिळाले पाहिजे. मात्र एप्रिलचाच हप्ता मिळाला, एप्रिलचा हप्ताच मिळाला नाही तर कारणच समजत नसेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. त्यांनीच हा व्हिडिओ जो आहे सविस्तर पाहायचा आहे, समजून घ्यायचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला तुमचं कारण हे 100% याच्यामध्ये लपलेलं आहे बघा. यापेक्षा वेगळं काही तुम्हाला कारण शोधायची गरज पडणार नाही, कारण की मी पण या योजनेच्या संदर्भात मला जेवढी माहिती मिळते ती मी आपल्या चॅनलवर अशा प्रकारच्या माहिती मिळतात, बाकी कुठेच अशा प्रकारची माहिती मिळत नाही. त्यामुळे बरेचसे लाभार्थी जे आहेत ते या आपल्या या चॅनलच्या माध्यमातून त्यांचा जो काही लाभ आहे, म्हणजे या योजनेचा आणि इतर योजनेचा पण, तर त्यांना खात्रीशीर अपडेट मिळतात. मुख्य मुद्दा नंबर 1चं कारण जे काही आहे की तुम्हाला हप्ता बंद होण्याचं, तर त्यामागे एक सर्वसाधारण सर्वात महत्त्वाचं कारण सापडतं आहे, ते म्हणजे DBT. DBT म्हणजे आधार सीडिंग, आधार मॅपिंग किंवा DBT. तर ते DBT काय व्हायली, ऑटोमॅटिकच इनॅक्टिव्ह व्हायली आहे. तर तसं जर तुमच्या बाबतीत घडलं असेल तर तुम्ही एक तर NPCI या वेबसाईटवर जायचं आहे आणि DBT active करायची आहे. ॲक्टिव्ह DBT पाहिजे, मी परत सांगालो ॲक्टिव्ह कसं लिहिलेलं आहे आता हे बघा, इथे स्पेलिंग पण लिहून दिलेली आहे, असं तुम्ही पाहायचं आहे. आता जर समजा तुम्हाला DBT active करतात नसेल तर बँकेमध्ये जाऊन तुम्ही करू शकता. पण हे कुणासाठी बोलतो आहे, ज्यांना एप्रिलचा 10वा हप्ता आला नाही त्यांच्यासाठी हा खास करून मी बोलतो आहे. असं नाही होणार की एप्रिलचा आला नाही आणि तुम्हाला मेचा पण मिळतो आहे. तुमच्या काहीतरी त्या हप्त्यामध्ये अडचण असायला पाहिजे आणि तीच अडचण मी तुम्हाला सांगायलो आहे. दुसऱ्या नंबर, समजा तुमची DBT active तुम्हाला दिसली आहे की बरेचसे लाभार्थी बोलतात DBT okay आहे सर, पुढे बोला. पुढे बघा की फॉर्मचं स्टेटस पहा आणि फॉर्मच्या स्टेटसमध्ये रिमार्क्समध्ये बघा, व्यवस्थित आजचा व्हिडिओ पाहायचा आहे. रिमार्क्समध्ये काय लिहिलं आहे ते सांगायचं आहे मला कमेंट्समध्ये. जर रिमार्क्समध्ये काहीच लिहिलं नसेल, तिथे अप्रूव्ड आहे, तर तुम्हाला काळजी करायची गरज नाही. या दोन्ही टप्प्यामध्ये तुम्हाला यामुळे तुमचा कोणत्याही योजनेच्या बाबतीत तुम्हाला अडचण आलेली नाही. मग या व्यतिरिक्त पण अडचण येते का? हो येते. आता ही अडचण पण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आणि याच्या अगोदर पण मी पहिल्यांदा सांगितलेली आहे. तुमच्याकडे चार चाकी गाडी आहे का, यापेक्षा मी असं म्हणेल होती का, हाही प्रश्न सुद्धा. जर तुमच्याकडे आत्ता नसेल आणि तुम्हाला वाटत असेल 4 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी गाडी होती, त्याचा काय संबंध, त्यामुळे पण लाभ बंद होत आहे. पण मात्र तसा लाभ म्हणजे जर एकेकाळी होती ना आत्ता नसेल तर तुम्ही बघा अंगणवाडी ताई, ज्या अंगणवाडी ज्या ताई आहेत, ज्या आपल्या अंगणवाडी ताई आहेत आणि त्यानंतर बालविकास जे काही अधिकारी आहेत, तर या दोन गोष्टी, या दोन ठिकाणी म्हणजे अंगणवाडी ताईला आणि बालविकास अधिकारी कार्यालयाकडे संपर्क करायचा आणि त्यांना सांगायचं आमच्याकडे आता फोर व्हीलर म्हणजे चार चाकी गाडी नाही. दुसरा मुद्दा बघा, जर चार चाकी हे 2 पॉईंट क्लिअर असतील तर चार चाकीमध्ये अडचण येऊ शकते. पण जर चार चाकी तुमच्याकडे नसेलच, कधीच नव्हती आणि आता पण नाही, तर संजय गांधी निराधार योजनेच्या तुम्ही लाभार्थी आहेत का? किंवा या व्यतिरिक्त पण बऱ्याचशा योजना आहेत, जसं की बघा काही योजना अशा आहेत की श्रावण बाळ योजना आहे किंवा बऱ्याचशा योजना आहेत 1500-1500 रुपये देणार आहेत, त्या योजनेला तुम्ही अप्लाय केला होता का? अप्लाय केला होता का म्हणतोय मी, त्यावेळेस पण तुमचा डेटा सर्व्हरला सेव्ह राहतो आणि तोच डेटा वापरला जातो आणि त्यामुळे पण बऱ्याचशा लाभार्थ्यांना लाभ मिळत नाही. जर तुम्ही या योजनेसाठी एकेकाळी अप्लाय केला होता, या योजनेसाठी एकेकाळी अप्लाय केला होता, आता नाही तुम्हाला लाभ मिळत, तरी देखील तुमचा लाभ बंद होण्याचे चान्सेस आहेत. पण तुम्ही म्हणसाल असं कसं काय, मग काय करायचं? तर अशा वेळेस तुम्हाला तुमच्या फॉर्मच्या स्टेटसमध्ये नो आलं आहे का संजय गांधी योजनेच्या खाली ते पाहायचं आहे. जर नो असेल तर काळजी करू नका, पण जर यस आला असेल तर आणि तुम्ही लाभच घेत नसताल असं पण घडतं आहे, तर त्यावेळेस तुम्ही नक्की महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाला संपर्क करून त्यामध्ये दुरुस्ती करू शकता. यापेक्षा आता खूप दिलासदायक बाब ही आहे की जर तुमचा फॉर्म तुम्ही काही बदल केला असेल, जर तुमच्या फॉर्ममध्ये काही बदल केला असेल, बदल कशासाठी करतो आपण, एक तर आधार जे आहे ते अपडेट करण्यासाठी करतो आपण बदल, किंवा मग आपल्याला काही बँक अकाउंट जे असतं तर बँक अकाउंटमध्ये आपल्याला नावामध्ये वगैरे किंवा काही बदल करायचा असतो. या व्यतिरिक्त काही बदल करायची आवश्यकता शक्यतो पडत नाही. असा तुम्ही बदल केला होता का? काही काही लोकांनी रेशन कार्ड अपडेट केले त्यामुळे पण त्यांना अडचण येत आहे. तर शक्य मी सांगेन ना तुम्हाला, अत्यावश्यक असेल तर बदल करा, अदरवाईज बदल करू नका. जोपर्यंत लाभ मिळतो तोपर्यंत मिळू द्या. बघा खूपच लाभाचं मग ते शेवटी तुम्ही ठरवा ते काय करायचं आहे तुम्हाला. तर पण मी कारणं सांगावलं की जी जास्तीत जास्त जे काही कारणं आहेत तर या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पटपट देण्याचं मी काम करतो आहे. फॉर्ममध्ये बदल केला असेल तर मात्र तुमचा लाभ बंद होणार नाही, तो लाभ मात्र तुम्हाला परत चालू होईल. कदाचित एखादा महिना तुम्हाला मेचा महिना जरी, सॉरी एप्रिलचा महिना जरी नसेल आला तर मेमध्ये येईल मग, पण एप्रिलचा महिना नाही मिळणार, मेचाच महिना मिळेल हेही सांगतो आहे.
पण जर फॉर्ममध्ये बदल केला असेल तर बरं का, हे लक्षात ठेवा. आणि संजय गांधी आणि चारचाकी जर एक एक काळी तुम्ही अप्लाय केला होता किंवा या गोष्टीमुळे, या दोन गोष्टीमुळे जर फॉर्म तुमचा सॉरी योजनेचे पैसे येणं बंद झाले असतील तर ते चालू होतात, फक्त तुम्हाला त्यासाठी प्रयत्न करणं लागणार आहे. आता बरेचशा लाभार्थी अशा पण असतील की यापैकी सांगितलेल्यापैकी कोणतंच कारण नाही सर, आता पुढे बोला. तर एकच मी सांगितलं तुम्हाला 100% इथं सापडणार आहेत. एक तर तुम्ही हमीपत्रानुसार पात्र नसणार, नाही तर योजनेच्या ज्या नियम आणि शर्ती आहेत, अटी शर्ती, तिथे कुठेतरी काहीतरी चुकतं आहे. या चुकतं आहे म्हणजे तुम्ही त्याला पात्र नसणार. यामध्ये या व्हिडिओमध्ये जे सांगितलेले कारण आहे याच्या पलीकडे तुम्हाला मी परत सांगतोय, 100% तुम्हाला सांगतोय, वेगळं कारण ढूंढायची गरज नाही, याच्यामध्येच ते कारण आहे. यापैकी बरेचसे लाभार्थी असे आहेत की त्यांना त्यांच्या फॉर्मचं स्टेटसच पाहता येत नाही, मग कसं ते करणार? पण DBTचं स्टेटस तर तुम्ही पाहू शकता. मग एप्रिलचा सॉरी तुम्हाला याचा एप्रिलचा हप्ता आला नाही, फॉर्मचं स्टेटस कळत नसेल तर तुम्हाला महिला बालविकास अधिकारी कार्यालयात जाऊन स्टेटस पाहता येते, त्यांना संपर्क करता येतो. अशा पद्धतीने बऱ्याचशा लाभार्थ्यांनी स्टेटस पाहिलेले आहेत. मात्र या व्हिडिओला परत पहा जर तुम्हाला एप्रिलचा 10वा हप्ता आला नसेल तर, आणि जर आला असेल तर मग काळजी करू नका, तुम्हाला मेचा पण हप्ता येईल, काहीही चिंता करायची गरज नाही. तुर्तास हा व्हिडिओ त्यांच्यासाठी खास करून मी बनवलेला आहे ज्या लाभार्थ्यांना कोणीही सांगत नाही की कशामुळे त्यांचा लाभ बंद होत आहे. तर कदाचित एखाद्या लाभार्थ्याला जर याच्यामधनं जर का त्यांना कळालं की अच्छा या गोष्टीमुळे माझा लाभ बंद पडला आहे, तर त्यांचा लाभ परत जर चालू झाला तर आपला व्हिडिओ कारणी लागला असं मी समजेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबेल. काही अडचण असेल तर नेहमीप्रमाणे विचारा, प्रत्येक कमेंट्सला उत्तर देणारे चॅनल आपलं चॅनल, त्यामुळे नक्की कमेंट्स करा. जर तुम्हाला काही प्रश्न असेल तुमच्याकडे तरच, अदरवाईज नाही केली तरी पण चालेल. धन्यवाद.